वर्षाचा माझा ट कार्यकाल जो मी पूर्ण केला, त्या पाच वर्षाच्या कार्यकालात जी विकासात्मक कामं जी काही मागच्या नगरसेवकांनी केली नव्हती, जे पंचवीस वर्ष तो भाग पूर्णपणे दुर्लक्षित होता, त्या येणाऱ्या पाच वर्षात गेल्या पाच वर्षात मी ती पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करण्याचं मी एक विजन ठेवलं होतं आणि ती मी सर्व कामं पूर्णपणे तयार पूर्णपणे केली पूर्ण केली. हे सगळं करत असताना विकासात्मक जे काम होतं ते गणपती स्थानं असेल, काही सांडपाण्याची गटारं होती, काही रस्ते होते, हे जे काही रस्ते बिस्ते हे जे काही कामं अडलेली होती ही गेल्या पाच वर्षात नितेशजी राणे साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि समीरजी नलावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमने ती पूर्णपणे केली. विकासाचं काम करत असताना काही ज्या अडचणी होत्या त्या अडचणीला पण आपण बाजूला सारून जेवढं आपल्याला प्रामाणिकपणे तिथे काम करून लोकांना सेवा देण्यात सेवा देता येईल एवढं सेना सेवा देण्याचं काम आपण येणाऱ्या पाच वर्षात आपण केलं होतं. तिथे मग जवळजवळ आत्तापर्यंत आपल्या साडेचार कोटीचा निधी आपण ह्या सोळा नंबर प्रभाग जो शिवाजीनगर असेल, परबवाडी असेल आणि काही अंशी कनकनगरचा भाग असेल, ह्याच्यात प्रामाणिकपणे सेवा देण्याचं काम करण्याचं काम आपण ह्या सन्माननीय नितेशजी राणे आणि सन्माननीय दादा आणि समीर यांच्या माध्यमातून केलेलं आहे. आता जे विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही लोकांसमोर जातो आहे तेव्हा एकच गोष्ट प्रकर्षाने जाणवते की जो विकास केल्यानंतर स्थानिक जनता असते, तिथली जनता असते, ही आपल्याला कधीही नाकारणार नाही, कारण आपण विकासच एवढा त्या कामाचा केला असल्यामुळे उत्स्फूर्तपणे पाठिंबा, उत्स्फूर्तपणे आपलं स्वागत ह्या प्रभागात सोळा नंबर प्रभागात होत आहे. प्रामुख्याने जेवढी काही कामं अडलेली होती ती पूर्ण केल्यामुळे मतदारांचा उत्स्फूर्त की आज मतदार आपल्याकडे कधी एकदा दोन तारीख येते आणि ह्या आपल्याला आपल्या नगरसेवकाला, आवडत्या नगरसेवकाला आपल्याला पुन्हा एकदा नगरसेवक बनवायचा आहे म्हणून जे उत्स्फूर्तपणे पाठिंबा देण्याचं नऊ ता येणाऱ्या दोन तारीखला त्याचं मतदानारूपी आपल्याला त्याचा आशीर्वाद मिळणार आहे. माझं जे विजन आहे, जी काही इतर म्हणजे कणकवली शहरातलं आपण जे काही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स म्हणजे जे काही गोष्टी आहेत ह्या संदर्भातलं आपल्या प्रभागात एखादी कुठची गोष्ट याच्याही पेक्षा आकर्षित, कारण काम आता तसं काही राहिलेलं नाहीये माझ्या वार्डमध्ये, परंतु जे काय आणि आकर्षित असणारं काम आणि त्याच्या पुढे येणारं एखादा रोजगाराच्या दृष्टिकोनाचा रोजगार आहे, त्या रोजगाराच्या दृष्टिकोनातून आपण काय लोकांपर्यंत सेवा देता येईल या संदर्भातलं माझं एक विजन चालू आहे. येणाऱ्या पाच वर्षात ते मी पूर्ण करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. कणकवली नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस होऊ घातली आहे. प्रचाराचा आता अंतिम टप्पा चालू आहे आणि मतदारांपर्यंत फिरत असताना जे एक उत्स्फूर्त पाठिंबा आणि हे सर्व वातावरण बघितल्यानंतर उद्या येणाऱ्या दोन तारीखला जे मतदान आहे, माझी निशाणी कमळ निशाणी आहे आणि सन्माननीय समीरजी नलावडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांची निशाणी कमळ आहे. मतदारांना मी एक सांगू इच्छितो, जो मी काही विकास केला की समीरजी नलावडे साहेबांनी जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो आहोत. आमचं विकास तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. तेव्हा येणाऱ्या दोन तारीखला कमळ निशाणीला भरघोस मतांनी निवड मतदान करून आम्हाला दोघांनाही भरघोस मतांनी विजयी करा.